एकेकाळी सबसे बडा खिलाडी सुरेश भाई kalmadi या नावाने ओळखले जाणारे kalmadi यांचं आज वृद्धापकाळाने निधन झालं. प्रकृती बिघडल्याने त्यांना दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. पुण्याचे राजकारण हे त्यांना समानार्थी होते. म्हणजे पुण्याचा महापौर कोण होणार हे सुद्धा kalmadiच ठरवायचे. त्यांच्या एका शब्दालाही पुण्यात खूप महत्त्व होतं. मात्र कॉमनवेल्थ घोटाळ्याशी नाव जोडल्यामुळे 2010 पासून ते राजकीय जीवनापासून दूर होते. त्यांच्या जीवन प्रवासाची माहिती आपण या व्हिडिओत घेऊया. नमस्कार मंडळी, मी दिनेश आणि तुम्ही पाहताय आपलं YouTube channel maharashtra katta. माजी केंद्रीय मंत्री Suresh Kalmadi यांचं पुण्याच्या राजकारणात आणि देशाच्या राजकारणातही एकेकाळी मोठा दबदबा होता. त्याआधी त्यांनी 1965 साली पाकिस्तान आणि 1971 साली बांगलादेशच्या म्हणजेच तेव्हाच्या पाकिस्तानच्या विरुद्धच्या युद्धात भारतीय वायुसेनेत पायलट म्हणून काम केलं होतं. पुण्याच्या नॅशनल डिफेन्स अकॅडमीतून इंडियन एअरफोर्समध्ये 1960ला ते दाखल झाले होते. मात्र 1974 मध्येच त्यांनी स्क्वॉड्रन लीडर असताना निवृत्ती घेतली. त्यांनी महाराष्ट्रात युवा काँग्रेसची धुरा सांभाळली. संजय गांधींचे ते निकटवर्ती असल्याचं मानलं जातं. 1995 ते 2007 या काळात काँग्रेसमध्ये आणि पुण्याच्या राजकारणात त्यांचा प्रचंड दबदबा होता. 1978 साली शरद पवार यांनी काँग्रेसपासून वेगळे होऊन नवीन काँग्रेस सोशलिस्ट पक्षाची स्थापना केली होती. तेव्हा kalmadi त्यांच्यासोबत आले. या नव्या पक्षाच्या युवक आघाडीचे ते राष्ट्रीय अध्यक्ष झाले आणि 1986 पर्यंत या पदावर कार्यरत राहिले. याच काळात शरद पवारांच्या पाठबळावर ते 1982 साली पहिल्यांदा राज्यसभेवर पोहोचले. नंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. 1991च्या लोकसभा निवडणुकीत त्यावेळचे पुण्याचे खासदार विठ्ठलराव गाडगीळ पराभूत झाल्यानंतर kalmadi यांनी स्थानिक काँग्रेसची धुरा आपल्या हातात घेतली. शरद पवारांना पंतप्रधान बनवण्यासाठी सुरेश कलमाडींनी त्यांची पूर्ण ताकद पणाला लावली होती. नरसिंहराव सरकारमध्ये ते केंद्रात रेल्वे राज्यमंत्री झाले. आजवरचे ते एकमेव रेल्वे राज्यमंत्री आहेत ज्यांनी संसदेत रेल्वेचा अर्थसंकल्प सादर केला. 1997 साली kalmadi यांनी काँग्रेसला रामराम केला. त्यावेळी पक्षाध्यक्ष सीताराम केसरी होते आणि पुण्यातून आपल्याला तिकीट मिळणार नाही अशी भावना kalmadi यांना झाली. त्यांनी एका नवीन पक्षाची पुणे विकास आघाडीची स्थापना केली. मात्र त्याचा विशेष काही प्रभाव झाला नाही. 1999च्या निवडणुकीत त्यांचा पराभव झाला. नंतर ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. 2004च्या लोकसभा निवडणुकीत त्यांना यश मिळालं.
2009च्या लोकसभा निवडणुकीतही पुण्यातील त्यांच्या विजयासाठी शरद पवार यांना जबाबदार मानले जाते. ज्येष्ठ काँग्रेस नेत्यांच्या मते दिल्लीतील काँग्रेसमध्ये kalmadi यांची इतकी चलती होती की 2009 मध्ये काँग्रेसचा एक गट सोनिया गांधींकडे kalmadi यांच्या विरोधात तक्रार करण्यासाठी गेला होता, पण त्यांना भेटीसाठी वेळ देखील मिळाला नाही. kalmadi यांनी भारतीय खेळांना आंतरराष्ट्रीय पातळीवर पोहोचवण्यासाठी केलेल्या प्रयत्नांची फार वाहवा झाली. पुण्यामध्ये त्यांनी सुरू केलेला पुणे फेस्टिव्हल अजूनही त्यांची समाजकारणात ॲक्टिव्ह असण्याची नांदी होता. यावर्षी मात्र त्यांना स्वतःच सुरू केलेल्या पुणे फेस्टिव्हलला उपस्थित राहता आले नव्हते. 2010 मध्ये झालेल्या कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजन समितीचे अध्यक्ष असताना भ्रष्टाचाराचे आरोप झाल्यानंतर त्यांच्या कारकिर्दीला मोठा धक्का बसला. स्पर्धा संपल्यानंतर 25 ऑक्टोबर 2010 रोजी मनमोहन सिंग सरकारने माजी महालेखापालांच्या नेतृत्वाखाली एक चौकशीची समिती स्थापन केली. CBI, ED आणि CVC या यंत्रणा सक्रिय झाल्या आणि स्वतंत्र तपासाला सुरुवात झाली. 2011च्या एप्रिलमध्ये CBIने पहिली चार्जशीट दाखल केली. त्यात Suresh Kalmadi, ललित भानोट आणि 4 इतरांना प्रमुख आरोपी बनवण्यात आलं. त्यांच्यावर फसवणूक, निधीचा गैरवापर आणि अपहाराचे गंभीर आरोप लावण्यात आले. CBIने दावा केला की कंत्राट वाटपात जाणीवपूर्वक गैरव्यवहार झाली आणि यामुळे आयोजन समितीला 30 कोटींचं नुकसान झालं. पण 2014 मध्ये CBIने एक धक्कादायक पाऊल उचललं. त्यांनी क्लोजर रिपोर्ट दाखल करत म्हटलं की तपासादरम्यान कोणताही ठोस गुन्हेगारी पुरावा मिळाला नाही आणि FIR मधील आरोप सिद्ध होऊ शकले नाहीत. यानंतर CBIच्या आधारे EDने मनी लॉन्ड्रिंगची चौकशी सुरू केली. ही चौकशी 15 वर्ष चालली आणि शेवटी 28 एप्रिल 2025 रोजी दिल्ली न्यायालयाने ईडीचा क्लोजर रिपोर्ट स्वीकारला. विशेष न्यायाधीश संजीव अग्रवाल यांनी नमूद केलं की CBIने भ्रष्टाचाराचा खटला आधीच बंद केला आहे, त्यामुळे मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरणही संपुष्टात येतं. यासह kalmadi आणि इतरांवरील सर्व आरोप मागे घेण्यात आले आणि हे प्रकरण कायमचं बंद झालं. हा घोटाळा समोर आल्यानंतर Suresh Kalmadi यांचं राजकीय आयुष्य संपुष्टात आलं होतं. एकेकाळी पुण्याचे लोकप्रिय खासदार, काँग्रेसचे प्रभावशाली मंत्री आणि क्रीडा प्रशासक असलेले kalmadi यांच्यावर काँग्रेसने तातडीने कारवाई केली. त्यांना पक्षातून हद्दपार करण्यात आलं आणि त्यांचं राजकीय अस्तित्व जवळपास नाहीसं झालं. 2010 नंतर ते जनतेच्या नजरेतून दूर गेले आणि त्यांचं नाव भ्रष्टाचाराशी जोडलं जाऊ लागलं. पण 15 वर्षानंतर 28 एप्रिल 2025 रोजी जेव्हा दिल्ली न्यायालयाने क्लोजर रिपोर्ट स्वीकारला तेव्हा पुण्यात एक वेगळंच चित्र दिसलं होतं. कलमाडींचे कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. त्यांनी मिठाई वाटली होती, ढोल ताशे वाजवले, फटाके फोडले आणि Suresh Kalmadi जिंदाबाद अशा घोषणा देत विजयाचा जल्लोष साजरा केला.
काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण पसरलं आणि अनेकांनी हा निर्णय म्हणजे न्यायाचा विजय असल्याचं म्हटलं होतं. शरद पवारांनी नुकतीच दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात जाऊन Suresh Kalmadi यांची भेट घेतली होती. पुण्यासह देशाच्या राजकारणात स्वतःची छाप सोडणाऱ्या Suresh Kalmadi यांच्याविषयी आपल्या प्रतिक्रिया कमेंट करून सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी maharashtra katta या आपल्या YouTube चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.